हिंगोलीत अनुराधा पतसंस्थेच्या अध्यक्षासह संचालक मंडळांवर फसवणुकीचा गुन्हा. सहा पूर्णांक सत्तावीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याचे लेखापरीक्षणात स्पष्ट. हिंगोली शहरातील ठेवीदारांची सहा पूर्णांक एकवीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याच्या आरोपावरून अनुराधा पतसंस्थेच्या अध्यक्षासह संचालक मंडळ व कर्मचारी अशा अकरा जणांवर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात शुक्रवारी दिनांक तीन मे रोजी रात्री उशिरा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आला आहे. हिंगोली येथे स्थापन झालेल्या अनुराधा पतसंस्थेच्या अध्यक्ष व संचालक मंडळाने दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार एकोणवीस ते दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ठेवीदारांना फिक्स डिपॉझिट व इतर गुंतवणुकीवर इतर संस्थेच्या तुलनेत जास्तीचे म्हणजे दहा ते बारा टक्क्यापर्यंत परतावा देण्याचे आमिष दाखवले. त्यामुळे चार हजार अडोतीस ठेवीदारांनी त्यांची सहा पूर्णांक सत्तावीस कोटी रुपयांची रक्कम संस्थेच्या विविध प्रकारच्या ठेवीमध्ये गुंतवली होती. मात्र ठेवीदारांच्या रकमेचा अपहार करण्याच्या उद्देशाने आरोपितांनी बनावट ठराव व बनावट कर्ज प्रकरण तयार करून त्यावर बनावट स्वाक्षऱ्या करून त्याआधारे संस्थेची मुदत ठेवीची रक्कम तारण कर्जाद्वारे परस्पर उचलून अपहार केला. सदर बाब लेखापरीक्षणात स्पष्ट झाली. या प्रकरणी अनिल पारप्पा बंधू यांनी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यावरून पोलिसांनी पतसंस्थेचे अध्यक्ष अशोक कांबळे, राहणार गोपाल टॉकीज जवळ वाशिम, हल्ली मुक्काम तापडिया एस्टेट हिंगोली, सचिव मोहन मनीराम सोनटक्के, राहणार Jawahar colony I U D P colony Washim, संचालिका अनुराधा वामनराव कांबळे, सीमा अशोक कांबळे, राहणार वाशिम, बाजीराव माणिकराव शेकू, मनीषा मनोज डोळसकर उर्फ मनीषा पिता सुभाष कल्याणकर, मोहम्मद साजिद अब्दुल खदीर, राहणार हिंगोली, तेजस्विता राजेंद्र शेगोकार, राहणार वाशिम, व्यवस्थापक प्रदीप पत्की, मोतीराम जगताप, शुभम घाटोळ, राहणार हिंगोली यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे निरीक्षक एन बी काशीकर पुढील तपास करत आहे.